जे केंद्र काही निकष त्या ठिकाणी लावलेले होते आपण व्यतिरिक्त आहेत आपण जवळपास एकशे सदुसष्ट केंद्रांवरती लाईव्ह कास्टिंग करणार आहोत म्हणजे जे, जे एकशे सदुसष्ट केंद्र आहे ती यादी पण मी शेअर करतो आपल्याशी अशी एकूण एकशे सदुसष्ट केंद्र आपल्या तीनशे तेहतीस केंद्रात आयोगाच्या निकषाप्रमाणे ग्रामीण भागामध्ये जवळपास पन्नास टक्के केंद्रांवरती आपल्याला लाईव्ह कास्टिंग करावी लागते हे जे असलेले कॅमेरे आहेत मॉनिटर्स आहेत त्या ठिकाणी हे सर्व कॅमेरे लाईव्ह आम्हाला या ठिकाणी दिसणार आहेत तसंच जिल्हाधिकारी युवा त्यांच्या कंट्रोल रूमला हे कॅमेऱ्यां तस लाईव्ह दिसेल आयोगाला तसं लाईव्ह दिसेल आणि इथे बसून जवळपास एकशे सदुसष्ट केंद्रांमध्ये जी काही मतदानाची प्रक्रिया आहे ती सुरळीत होत आहे का कोणताही गैरप्रकार होत नाही यावरती आमचं कंट्रोल त्या ठिकाणी असणार आहे त्याकरिता वेगळा टीम आम्ही त्या ठिकाणी प्रत्येक मॉनिटरकरिता एक माणूस त्या ठिकाणी नेमलेला आहे जो दिवसभर बसून फक्त एवढंच त्यांचं काम असेल तर त्या केंद्रावरती व्यवस्थित सगळ्या गोष्टी होत आहेत आणि फक्त एक कॅमेरा नाही रूममध्ये एक कॅमेरा असेल आणि रूमच्या बाहेर प्रवेशद्वारावर पण एक कॅमेरा असेल म्हणजे थोडक्यात होणारी निवडणूक ही निष्पक्षपणे निर्भयपणे प्रभावीपणे तालुक्यामध्ये निवडणूक होईल अनुषंगाने आपण केलेली आहे त्याचबरोबर जवळपास आठ केंद्र अशी आहेत ज्या ठिकाणी पोलीस दलांनी आयटीबीपीची पोलीस आपण स्थिर पथक त्या ठिकाणी ज्या ठिकाणी एक सेक्शन आठ सेक्शन असणार आहे त्यामध्ये सिल्वर ज्युबरीच केंद्र असेल ज्या ठिकाणी आपल्याकडे सात केंद्र आहेत त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये मतदार त्या ठिकाणी येणार आहेत अभिनव विद्यालय असेल आपल्याकडे त्या ठिकाणी आपण हाफ सेक्शन खुलेला आहे गोयराज मध्ये काही केंद्र आहेत अगळगाव आहे पांदरी आहे नारी आहे असे जवळपास आठ ठिकाणी आपण जे हाफ सेक्शन आहे फुल सेक्शन आहे आयटीबीपीच ते त्या ठिकाणी खुलेलं आहे वार्षिक तालुक्यात एकूण मतदान तीन लाख सदतीस हजार चारशे नव्याण्णव आहे पैकी पुरुष मतदान एक लाख त्र्याहत्तर हजार चारशे त्रेपन्न पहिला मतदार एक लाख चौसष्ट हजार दोन ट्रान्सजेंडर यांची संख्या आहे चव्वेचाळीस असं आपल्याकडे एकूण तीन लाख सदतीस हजार चारशे नव्याण्णव मतदार आहे आपल्याकडे एकूण मतदान केंद्र तीनशे तेहतीस आहे पैकी ग्रामीण भागात दोनशे पंचवीस शहरी भागात एकशे आठ यांची जी पोलिंग स्टेशन लोकेशन आहे मतदान केंद्राची ठिकाणं ती शहरी भागात एकशे छत्तीस ग्रामीण भागात एकशे छत्तीस शहरी भागात सदोतीस आपल्याकडं वीस तारखेला आपण दोन आदर्श मतदान केंद्र तयार करत हो, आहोत आयडीएस पोलिंग स्टेशन म्हणतात त्याला केंद्र क्रमांक एकशे सतरा आणि केंद्र क्रमांक एकशे अठरा दिव्यांग संचलित असे आपल्याकडे दोन मतदान केंद्र आपण शहरातील केंद्र क्रमांक नव्याण्णव आणि केंद्र क्रमांक एकशे वीस कर्मचारी पूर्ण कर्मचारी स्टाफ असलेली दोन केंद्र केंद्र एकशे एकवीस आणि एकशे बावीस यासाठी नियुक्त कर्मचारी अधिकारी जे आहेत आपल्याकडं सेक्टर ऑफिसर्स तेहतीस तीनशे तेहतीस बूथवरती तेहतीस सेक्टर ऑफिसर प्रत्येक से, सेक्टर ऑफिसर दहा ते बारा केंद्र याप्रमाणे नियोजन केलेलं आहे